नमस्कार, मी Mrunal Sawant तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की पुदिना आपण आणल्यानंतर तो जास्तीत जास्त दिवस आपण कशा प्रकारे टिकवून ठेवू शकतो. त्यानंतर पुदिन्याची पाने आपण टिकवतो, परंतु त्याचे जे देठ असतात ते काहीच उपयोगाचे नसतात, तर त्याचा आपण कशा प्रकारे फायदा करून घेऊ शकतो किंवा आपण त्याचं काय करायचं तेही मी या व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तर हे बघा, मी इथे पुदिना आणला होता, तर तो मी सोडवून घेतलेला आहे, जे बांधलेले असतं ते सोडवून घेतलेला आहे. तर हा मी दहा रुपयाचा पुदिना आणलेला आहे. तर आता सगळ्यात प्रथम काय करायचं आहे, याची पाने आपल्याला घ्यायची आहेत. तर पाने घेताना काय करायचं आहे, जी छान अगदी कोवळी आणि छान हिरवीगार पानं आहेत ना ती घ्यायची आहेत. कुठे खराब झालेलं पान असेल, पिकलेलं असेल, कुठे काळं पडलेलं पान असेल तर ते काढून टाकून द्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मी याचे देठ आहेत ना तेही ठेवते आहे, ते टाकून द्यायचे नाहीयेत, त्याचा उपयोग मी पुढे सांगणार आहे तुम्हाला. पण जी पिकलेली पानं आहेत किंवा खराब देठ आहेत किंवा जे नको असलेले आहेत ते मी एका बाजूला ठेवणार आहेत आणि असे छान अगदी कडक आणि टणक जे असतात ना ते एका बाजूला करणार आहेत. तर हे बघा, इथे मी पानं माझी सगळी अगदी निवडून झालेली आहेत, व्यवस्थित मी छान करून घेतलेली आहेत. आता इथे जे देठ आहेत ते दोन प्रकार दिसत आहेत. तर हे जे आहेत ना ते मला नको आहेत, म्हणजे नको आहेत म्हणजे त्याचाही उपयोग मी करणार आहे, तो कसा ते पुढे दाखवते. आणि हे जे देठ आहेत त्याचं काय करायचं ते मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगेनच. तर हे बघा, असे कडक जे देठ असतात ना ते घ्यायचे, जे वरून थोडे नरम आहेत खालून कडक आहेत, असे आपण देठ साईडला ठेवून घेतलेले आहेत. हे बघा, हे आपल्याला साईडला ठेवायचे आहेत अगदी. आणि नरम आणि कवळे असे देठ आहेत किंवा त्याच्यामध्ये पाने पिकलेली आहेत जे नको आहेत आपल्याला ते मी एका बाजूला ठेवले आहेत. तर ह्याचं काय करायचं आहे, एका कुंडीमध्ये थोडी माती घेतली, त्यानंतर हे सगळं त्यामध्ये घातलं आणि वरून माती घातली की हे छान अगदी उत्तम असं खत तयार होतं. तर आणि त्यानंतर त्या कुंडीत तुम्ही कोणतंही झाड लावलं ना तर ते खूप छान अगदी आपलं तयार होतं, आपल्याला खतासाठी वेगळा खर्च करावा लागत नाही. आता ही पाने जी आहेत ना ती सगळ्यात प्रथम मी धुवून घेते आणि पुढे तुम्हाला दाखवते. तर हे बघा, पानं मी स्वच्छ अगदी धुवून घेतलेली आहेत आणि चाळणीमध्ये अशी ठेवलेली आहेत, जेणेकरून एक्स्ट्राचं जे काही पाणी असेल ना ते बघा खाली येईल. तर आता ही मी पाने अशीच या चाळणीवरती पंधरा मिनिटासाठी ठेवून घेणार आहे. तर पंधरा मिनिटं झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर पंधरा मिनिटं झालेली आहेत, तर एक सुती कापड घातलेलं आहे आणि त्यावरती मी आता ही पाने घालून घेणार आहे. सगळं पाणी निथळून गेलं आहे, परंतु ही पाने काही सुकली नाहीयेत, तुम्ही बघू शकता ओलसर दिसत आहेत ही बघा. तर म्हणून मी या सुती कापडावरती ही घालून घेतलेली आहेत आणि आता हे या कापडावरती मी पसरवून ठेवणार आहे.
तर आपल्याला थोडा वेळही ठेवून द्यायची आहेत. तर कधीही कोथिंबीर असो, तुम्ही धुतलेली असू देत किंवा कढीपत्ता असू देत किंवा पुदिना असू देत, पंख्याखाली सुकवायचा नाही. पंख्याखाली वाळवला ना की त्याचा रंग आहे ना काही दिवसांनी बदलतो. तर तो असाच आपण किचनमध्ये वगैरे असं ठेवायचा आणि तो वाळवायचा. थोड्या वेळात वाळून जातो, एवढं काही नाही. सुती कापड ठेवायचं म्हणजे तो छान अगदी वाळून जातो. इथे थोडासा मला ओलसर वाटतोय म्हणून मी आता काय करणार, यावरती कापड घालते आणि अशा प्रकारे थोडंसं दाबून घेते, जेणेकरून उरलं सुरलेलं पण जे काही पाणी असेल ना ते सगळं टिपून घेईन. हे बघा, तर पंधरा मिनिटं मी आधी अशीच ठेवली, त्यामध्ये अर्धी ही छान सुकली आणि त्यानंतर उरलेलं पाणी मी या पद्धतीने टिपून घेतलेलं आहे. इथे छान अगदी पानं आपली कोरडी झालेली आहेत. ज्या डब्यात मला आता स्टोअर करून ठेवायची आहेत त्या डब्यामध्ये मी अशा प्रकारे कापड घातलेलं आहे आणि यामध्ये आता ही सगळी पाने भरून घेणार आहे. तर माझा असा अनुभव आहे की टिश्यू पेपरपेक्षा असं कापड जर घातलं ना तर तुमचं कोणत्याही भाजी असू देत किंवा कोथिंबीर, कढीपत्ता, काहीही कोणताही जर ते तुम्हाला स्टोअर करायचं आहे ते टिश्यू पेपरपेक्षा जास्त काळ हे कापडामध्ये राहतं, छान अगदी राहतात. त्यामुळे एकदा ट्राय करून बघा नक्की, कापडामध्ये अशा प्रकारे ठेवून बघा. आता हे कापड अशा प्रकारे मी वरूनही फोल्ड करून घेते. हे बघा, घडी करून घ्यायची आहे आणि हा डब्बा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आणि डबा बंद करून फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण जर ठेवले ना पुदिना तर छान अगदी पंधरा ते अठरा दिवस छान अगदी हिरवागार टिकतो. तर आता ही जी देठं आहेत त्याचं आता काय करायचं ते मी सांगते. तर इथे मी कुंडी घेतलेली आहे, त्यामध्ये माती घातलेली, त्यामध्ये जी मगाशी नको होती ती पानं आणि देठ होते ना ते घालून घेतले, वरती माती घातली जेणेकरून छान उत्तम खत तयार होईल. आणि ही जी कडक होते ना, जे जाडे आणि कडक असतात देठ, ते आपण ठेवायचे आहेत आणि अशा प्रकारे एखाद्या कुंडीमध्ये रोवून घ्या. खूप जागा लागत नाही, अगदी छोटीशी कुंडी असेल तरी चालेल किंवा एखादं तुम्ही झाड लावलं असेल त्याच्या बाजूला देखील अशा प्रकारे रोवली ना तरी सुद्धा छान अगदी पुदिन्याची हे रोपं आपल्या घरी तयार होतात. ही बघा, तर मी पूर्वी एक व्हिडिओ बघितला होता, त्यामध्ये असं दाखवलं होतं की ही जे देठ आहेत ना पाण्यात ठेवायचे, मग छान अगदी त्याला मुळं येतात आणि मग तेच आपण झाडं रोपं लावू शकतो. पण माझ्याकडे तसं नाही झालं, मी दोन तीनदा ट्राय करून बघितलं पण माझं पाण्यामध्ये नाही सक्सेस झालं. तर मी डिरेक्टली अशी ही कडक जे असतात ना, पण यामध्ये काय करायचं, जे कडक आणि मोठे जाडे जे देठ असतात ना पुदिन्याचे तेच घ्यायचे आणि ते अशा प्रकारे रोवायचे, जेणेकरून छान अगदी आपली ही रोपं तयार होतात. तर इथे मी तुम्ही बघू शकतात चार पाच असे रोवून घेतलेले आहेत. तर त्यातली सगळीच येतील असं नाही, तर त्यातली कधी कधी दोन येतात, कधी तीन येतात, तर असं होतं, सगळीच येतात असं नाहीये. आलं तर आपलं नशीबच आहे, पण कधी कधी नाही येत तसं. तर मी तुम्हाला दाखवते इथे.
तर हे मी आधी एक रोप लावलेलं होतं, हे बघा, त्याच्यात मी तीन लावली होती, पण ते काय झालं माहितीये, एकच आलं, बाकीची दोन होती ती नाही आली. हे बघा, हे एक सुकलेलं आहे, बघू शकता कसं कटकन तुटतंय अगदी. तर अशी सुकून जातात, नाही येत. आणि हे एक होतं ना, त्याला तुम्ही बघू शकता असे छान अगदी फाटे फुटले, दोन फाटे फुटले. वरची पाने पाने असतात ती काढून घ्यायची, किंवा कवळावरती असलं तर तुरा अगदी तोडून घेतला ना तरी देखील चालतं, जेणेकरून पुढे आणखीन फाटे फुटतात. तर उरलेल्या जागेत देखील मी अशा प्रकारे हे कडक जे असतात ना देठ, ते घालून घेणार आहे. कडक भाग खाली घालायचा आहे, म्हणजे जसं आपला पुदिन्याचं झाड असतं वरती थोडंसं नरम असतं आणि खाली कडक, त्या पद्धतीनेच आहे, तसं घालून घ्यायचं. पाणी घाला, बघा तुम्ही आठ ते दहा दिवसात छान अगदी पुदिना येऊ लागेल. पुन्हा मी सांगते, सगळी पुदिनाची रोपं येत नाहीत. हे बघा, मी जवळून दाखवते, खूप सुंदर असा माझ्या घरी पुदिना झालेला आहे. अजूनही एक दोन कुंडींमध्ये आहे, ज्याच्यासोबत आणखीन दुसरी दुसरी आहेत झाडं. तर एकदा अशा प्रकारे ट्राय करून बघा. तर हा व्हिडिओ पुदिना आपला कशा प्रकारे साठवून ठेवायचा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला, जर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर एक लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.